या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीमध्ये जो 2025मध्ये सिलेबस चेंज झालेला आहे त्यामधील आपण आज दुसऱ्या युनिटमधील 2.3 In the Park. In the Park म्हणजे काय तर गार्डनमध्ये, याला मराठीमध्ये म्हटलं जातं उद्यान, हे आज पाहणार आहोत. ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे तर ते पहा. ह्या चित्रामध्ये झाड दिसत आहे, मुलं खेळताना दिसतात, गोल गोल पाळणे दिसतात, आजोबा बसलेले आहेत एका ठिकाणी, असं सगळं काही या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे. इथे हे काय आहे तर हे पाण्याचा करंजा आहे. सायकल खेळत आहेत काही लोक, इथे दोन मुलं, एक मुलगा मुलगी माती खेळत आहेत. तर ह्या चित्रांमध्ये आता आपल्याला काय करायचंय, हे जे एक नंबरचं चित्र दिसत आहे ना, स्लाइड. स्लाइड म्हणजे काय तर घसरगुंडी. घसरगुंडी कुठं आहे? इथं आहे घसरगुंडी. इथं ही सगळ्यात मोठी जी आहे ना ही घसरगुंडी आहे. त्याच्यानंतर स्विंग. स्विंग म्हणजे काय तर झोका, झोका शोधायचा. त्यानंतर लॅडर. लॅडर म्हणजे काय तर शिडी. शिडी कुठं असणार? घसरगुंडीवर चढताना जी शिडी यूज केली जाते ना त्यालाच आपण शिडी म्हणलं जातं, म्हणजे ती शोधायची. 4 नंबरला काय आहे? सिसवा. सिसवा बसलात का तुम्ही? दोन जण बसतात, असं टुक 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 असं चालतं ते. बेंच. बेंच म्हणजे काय तर बसायसाठी जी जागा असते त्याला बेंच म्हटलं जातं. त्यानंतर सँडीप. सँडीप म्हणजे काय तर मातीमध्ये हे मुलं काहीतरी खेळत आहे. त्याच्यानंतर फाउंटेन. फाउंटेन म्हणजे काय, जो कारंजा असतो ना त्याच्यातनं पाणी गळतं, त्याला म्हटलेलं आहे fountain. Merry go round. Merry go round म्हणजे काय तर तसला घोडा असतो ना आणि जत्रेत तिथं पाहतो तसा घोड्याचा पाळणा आहे, त्याच्यावर बसलेले आहेत मुलं, त्याला म्हणलं जातं मेरी गो राऊंड. त्याच्यानंतर खाली आहे बायसिकल. बायसिकल, सायकल म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. flowers. flowers कुठे ते चित्रामध्ये ते शोधायचे आणि दाखवायचे, म्हणजे फक्त हे चित्र बघायचे आणि दाखवायचे. त्यावरती जे चित्र आहे ना हे त्याच्यामध्ये दाखवायचं की काय काय आहे कुठं कुठं. इथेच हा धडा संपलेला आहे. पुढचं चॅप्टर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.